आमच्या असणाऱ्या नाथ बाबांनी, आमच्या तुकोबारायांनी ज्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिणाऱ्या आमच्या असणाऱ्या ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीनं, ह्या भागवतानं, ह्या असणाऱ्या गाथ्यानं, ह्या असणाऱ्या पारायणानं आमचं आयुष्य सुधारू शकणार नाही का? त्याच्यासाठीच असणारा प्रश्न करणारे नाथबाबांना प्रश्न करत होते, महाराज ह्या देवाचं नामस्मरण जरी आम्ही वेळ काढून केलो तरी सुद्धा ह्या नामस्मरणानं आमच्या जीवनावरती काही फरक पडू शकतो का? याचा लाभ आम्हाला होऊ शकतो का? नुसतं एक नाच काम करणाऱ्या जर स्त्रीनं सांगितल्याच्या नंतर चार जणांचं आयुष्य सुधारू शकतं, तर आमच्या सारख्याचं आयुष्य सुधारू शकणार नाही का? या ज्ञानेश्वरीची या गाथ्याची जर इतकी ताकद आहे महाराज, नुसता एखादा असणारा म्हशीचा हाल्या सुद्धा बोलू, आपल्या भाषेत त्याला रेडा म्हणतात, रेडा. रेडा जर वेद बोलू शकतो तर आमच्यासारखे बोलू शकणार नाहीत का? एवढी ताकद असणारी त्या ज्ञानेश्वरीची आहे. त्याच्यासाठी त्या चिल्लर पार्टी बारके बारके पहिली दुसरीच्या पारायणाला बसवण्यापेक्षा एकदा तरी मोठे असणारे बसून बघा. म्हणूनच म्हटलं जातं एक तरी ओवी अनुभवावी. आणि म्हणूनच नाथबाबा तेच सांगतायत, माझा दृष्टांत केव्हा संपला, तुम्हाला एकच मला सांगायचंय की संसार करत असताना नुसतं हे माझं ते माझं ते माझं याच्यासाठी संसार नाही. फक्त या हाताने घेण्यापेक्षा फक्त एकदा द्यायला शिकून बघा, तुमच्या एवढा श्रीमंत जगाच्या पाठीवर कुणी सुद्धा राहणार नाही. आणि म्हणूनच असणारा नाथबाबा बोलतात, बाबा रे जेवढं पोटाला लागतं, जेवढं आपल्या गरजेचं आहे की नाही तेवढंच घ्यायला शिका. जगाच्या पाठीवर कधीच तो उपाशी कुणाला सुद्धा झोपू देणार नाही. जर झाडावरती राहणाऱ्या किडा मुंगीला, झाडावरती राहणाऱ्या पशु पक्ष्यांना सुद्धा जर तो पोट भरू शकतो, तर दोन हात आणि दोन पाय राहणाऱ्या माणसाला उपाशी झोपू देईल का? देणार नाही. मग म्हणूनच नाथ बाबा बोलतात, बाबा तुला जर खरंच आयुष्यामध्ये हा देह मिळाला, याचा खरा उपयोग जर करून घ्यायचा असेल तर असा संसार करावा लागतो. अभंगाच्या पहिल्या
अ.